भाभी गेल्यात पुढं आणि मी चालले कडी कडीनी. आणि पाणी साठलंय वासाऱ्यानी. आता त्या वासाऱ्यानी मग आम्हाला काम चालू होणार आहे. लेकरं बाळ बी भिजत आहेत. काल तर आम्ही लय पावसात काम केले. आज तर किती पाऊस येईन तर काय भरोसा नाही. आज लय आबाळ आलेलं आहे. काटे कुठे बी खुडते, टिपकायला बी लागलं बाया. पावसाचं काही सांगायलाच येत नाही. आमच्या भाभी तर बघा ना कडी कडी गेले. हो का, तारी तेन कशा लावल्यात ह्या तारी, ह्या तारी तर याला येलं बांधायचे ह्या ताऱ्यांना. मग येलं बांधल्यावर कारले ते कडू होत नाहीत, खाली मातीने भरत नाहीत, मग वर चांगले चढत येतं. चढले का मोठे मोठे कारले तयार होते. बघा फायनली आम्ही भाजी उपटायला, शिपूची भाजी उपटायला. पाणी बघायचे का तुम्हाला भाज्यामध्ये किती पाणी इथं? हो का, ही भाजी उपटायची आम्हाला आता, ही शिपूची भाजी टेकलो होता. आता आम्ही लगेच आता भाजी उपटायची तयारी करणार. आणि आमच्या बीडला पाऊस बी भरपूर आहे बरं का. हो का, हे मुळा, हो का, हे मुळा, हे कारलं, हे कारल्याचे झाड. आता हे आम्हाला वर लाकडावर लावायचे, मांडव तयार करून मस्त आणि चढवायचे वर तारीवर. काही चढिलेत काही राहिलेत, सगळं संगच नाही, एक एक. आणि भाजी उपटायची, मागची पाठीमाग आहे का ती, ती भाजी उपटायची आम्हाला. आम्ही आता दुपारपर्यंत भाजी उपटणार, दुपारून हे जे मांडव बांधणार आम्ही. हो काय, असं मांडव बांधायचं आहे, तारीवर लावायच्या, म्हणजे दोऱ्या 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 बांधित चालायचं. असंही कोण मेहनत करीन काशी, कष्टाला फळ आहे, कष्टाला फळ. काम करायचं रोजाने करतो, स्वतःची रान नाही आम्हाला, पण आम्ही रोजाने करून मेहनतीची भाकर खातो स्वतःची. हां, काम करायचं मस्त आणि पोटभर जेवायचं, भाकर भाजी करून काय भेटन तेच भेटन खायचं. अशी तर आम्ही इकडं बांधाऱ्यावर बांधाऱ्यावर हात धुतात, हातपाय धुतात. आता सुट्टी झाली आमची, 2 वाजले, जेवायला सुटलोच ना आता आम्ही. आता टाइम झाला आमचा जेवणाचा. आता जेवण बिवणं करतात, पण इथं आलो तर लय माशात दिसायला लागले, म्हणून माशात बघत बसलो तर आम्ही इथं. आता तिकडं काही असं म्हणलं, आता माशात बघावं आधी. हो का, कसलं भारी वातावरण पाण्याचं बी. बघा माशाच्या उड्या मारतात, कसे मासे उड्या मारतात. काय भारी उड्या मारतात मासे, कसले उड्या मारतात मासे. कामाला आल्यावर काही बी होतंय बघायला. मासे उड्या मारतात पाण्यात, फक्त वडणी टाकाय पाहिजे पाण्यामध्ये. लय मोठाले मासे ते. हो का, कसे उड्या मारतात मासे पाण्यात. हा कसे उड्या मारतात मासे, बुटकुले बुटकुले, लय भारी. या मासे खायला सरण महिना संपल्यावर पकडून धरून खायचे मस्त, तडफड तडफड करतात. मुऱ्या मुऱ्या चलो बाबा. बिचाऱ्या मला म्हणत्या भाजी उपटीता निदम निघा ना हेडो करत्या हो का भाजी उपटी ते मामी जरा थोडी थोडी. तर त्या म्हणत्या काय दाखवायची त्यांना भाजी, काय वाटतं दाखवलं तुम्हाला? चांगली आवडते की नाही भाजी? हिरवी हिरवीगार मस्त. हा लसूण बिसून टाकाय, तडका द्यायचा आणि खायची. किती मस्त आहे गावरान भाजी शिपूची. मी उपटी ते बाई. पाऊस बी चालू आहे, वरून भिजतच आम्ही. <laughs> पावसाला गळकी लागली काय? फुल एन्जॉय चालू आहे आमची आता सध्या. पावसामध्ये एन्जॉय बंद नाही आमची, पावसात बी एन्जॉय चालू आहे बघा. मस्त एन्जॉय चालू आहे आमच्या. दोघी दोघी मावशात ना, त्या बी म्हणतात काय पाऊस लागला हे बुरकिंडा बंद व्हाय ना ते बंद. ऑगस्ट महिना जास्त फाटला काय काय ना, जास्त पाऊस यायला लागलाय. हं? त्याला काही कळा ना बी, सकाळ बी संध्याकाळ बी दुपार बी कामा करू दे ना आम्हाला पाऊस. हा दिवस रात्र बंदच नाही. आणि आता शेवटी इकून तिकून आलात तर पावसात आम्ही भाजी उपटायला लागलो. कोणी उपटीन का पावसात भाजी? हा, रानावाले मालक बसले बंगल्याच्या आत आणि आम्ही उपटीतच पावसात चिखलामध्ये. त्यांना काय मस्त आहे त्यांना. त्यांचं पान फाटलं वाटतं.
घरी खायला.
आहे ती भाजी घरी जाते खायला शिपूची मालक लोकाला.